महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
पाच हजार वर्षापेक्षाही अधिक गुलामगिरीमध्ये पिचत पडलेल्या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशोक विजयादशमीच्या दिवशी सीमोल्लंघन करून बौद्ध धर्माची दीक्षा दिली. आज येणारी जी विजयादशमी आहे, त्या विजयादशमीला संपूर्ण मराठवाडा प्रांतातून अशोक विजयादशमीचं स्मरण करण्यासाठी आणि बाबासाहेबांना धन्यवाद देण्यासाठी आणि बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञाचं पालन करण्यासाठी मोठ्या संख्येने बुद्धलेणी औरंगाबाद, संभाजीनगर येथे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठा महोत्सव साजरा होत असतो. गेल्या पंचेचाळीस वर्षापासून सतत हा उपक्रम राबवत असल्यामुळे संपूर्ण मराठवाडा प्रांतातील उपासक उपासिका शुभ्र वस्त्रामध्ये बुद्धलेणीवर कमीत कमी सात ते दहा लाखापर्यंत मोठ्या संख्येमध्ये उपासक उपासिका पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये बुद्धलेणीवर येतात. बुद्धलेणीवर सकाळपासूनच कार्यक्रमाची सुरुवात होते. धम्मध्वजाचं ध्वजारोहण होतं, त्यानंतर भिक्खू संघाचं परित्राण पाठ लोककल्याणासाठी, त्यानंतर भिक्खू संघाचं भोजनदान आणि संपूर्ण दिवसभर स्टेजवर भिक्खू संघ बसून धम्मदेशना देतात. या धम्मदेशनेमध्ये श्रीलंका, थायलंड, ब्रह्मदेश, बुद्धगया येथील मोठे मोठे भिक्षू, विद्वान भिक्षू येऊन धम्मदेशना देतात. त्यानंतर या संपूर्ण मंडळीचं प्रबोधन करण्यासाठी काही सांस्कृतिक आणि गाण्यांचे, गीतांचे कार्यक्रमाने लोकांचं प्रबोधन केले जाते. तद्वतच औरंगाबाद शहरातील मान्यवर एस पी साहेब, महानगरपालिका आयुक्त, कलेक्टर साहेब अशा लोकांना निमंत्रित करून तेही या ठिकाणी शुभेच्छा देतात. तद्वतच आमदार, खासदार, काही नगरसेवक, आजी माजी ह्या सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रित केले जाते आणि हे सर्व लोक शुभेच्छा देऊन बौद्ध जनतेचा उत्साह वाढवतात. तर अशा प्रकारे अशोक विजयादशमी हा महोत्सव औरंगाबाद शहरातील बुद्ध नागपूरनंतर प्रचंड गर्दी ओढणारा हे स्थळ आहे. बुद्ध लेणी म्हटल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर आणि जगभर सुद्धा कीर्ती या बुद्धलेणी पसरलेली आहे. कारण अमेरिकेचे बौद्ध भिक्षू या ठिकाणी शिबिर करण्यासाठी, शिबिर घेण्यासाठी आलेत. Japan, Thailand, Tibet, Korea, Laos, Burma, Vietnam या सगळ्या देशातील लोक या बुद्धलेणीवर येऊन त्यांनी ह्या लेण्याचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर आपल्या संपूर्ण चॅनलचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. अशोक विजयादशमीची ही बातमी आपण लोकांपर्यंत पोहोचवत आहात. खूप खूप धन्यवाद. मंगलकामना, आशीर्वाद.
ठीक.